shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील नालेगाव परिसरातील सावकारी करणाऱ्या महिलेविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शांता बाळासाहेब वाघ असे गुन्हा दाखल झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत सहकार विभागातील अल्ताफ अब्दुल कादर शेख यांनी फिर्याद दिली. याबाबत सहकार विभागाकडे तक्रार प्राप्त झाली होती. या तक्रारीची चौकशी केली असता सदर महिलेनं सावकारीतून व्यवहार केल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्र व गुजरात हे मुंबई प्रांताचा भाग होते. लोकांच्या मागणीनुसार 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र व गुजरात या दोन स्वतंत्र राज्यांची स्थापना झाली. त्यासाठी अनेकांनी बलिदान दिले. महाराष्ट्राला थोर महापुरुषांची व संतांची वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. त्या महापुरुषांच्या विचारसरणीवर आधुनिक महाराष्ट्र घडवायचा असून त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. नगर शहरातून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेलीखुंट परिसरात राहणाऱ्या एका महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांची अल्पवयीन मुलगी यापूर्वी घरातून निघून गेली होती. पोलिसांनी तिचा शोध घेऊन पालकांच्या ताब्यात दिले होते. दरम्यान गुरुवारी फिर्यादी व मुलगी घरात झोपलेले असताना अज्ञात व्यक्तीने मुलीला फूस लावून पळवून नेले. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. वाहनाचा कट मारल्याच्या रागातून दोघा जणांत झालेल्या भांडण मिटविणाऱ्या उपसरपंचाच्या कुटुंबाला 8 ते 9 जणांच्या टोळक्याने मारहाण केली. ही घटना डोंगरगण येथे 29 एप्रिल रोजी पहाटे घडली. उपसरपंच गंभीर जखमी असून जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांनी दिलेल्या जबाबावरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुरुडगाव कचरा डेपोत 100 टन क्षमतेच्या खत प्रकल्पातील कचऱ्याला वारंवार आग लागल्याची घटना घडत आहे. या प्रकरणी प्रदूषण नियंत्रण मंडळाने वायू प्रदूषण झाल्याचा अहवालही दिला आहे. महापालिकेने वारंवार सूचना देऊनही व पाण्याची व्यवस्था उपलब्ध करूनही सुरक्षिततेबाबत ठेकेदार संस्थेने उपाययोजना न केल्याने मागील महिन्यात पुन्हा आग लागली. त्यामुळे घनकचरा व्यवस्थापन विभागाने दिलेल्या प्रस्तावानुसार ठेकेदार संस्थेला नोटीस बजावून एप्रिल 2023 पासून प्रतिदिन 5,000 रुपये दंड आकारण्याचे आदेश आयुक्त पंकज जावळे यांनी दिले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.